लाईव्ह सेशन आपण काल पाहिलं की treasure the treasure house within चा पहिला पार्ट पाहिला. आज आपण दुसरा पार्ट पाहणार आहोत. बरेचसे लोक मित्रांनो एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट त्यांना हवी असती. मित्रांनो, जर तुम्हाला एंटरटेनमेंटसाठी तुम्ही जर ह्या चॅनलवरती आला असेल तर तुम्ही चुकीच्या जागेवरती आहात, कारण की ह्या चॅनलचा उद्देश आहे आपल्या लाईफमध्ये स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन किंवा भीती, फिअर ह्याच्यापासून लांब राहायचं आणि आपली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करायची, आपलं सॉफ्ट स्किल्स डेव्हलप करायचे आणि आपली पर्सनॅलिटी बिल्ड करायची आणि हे सगळे स्किल्स डेव्हलप करायचे आपले, ज्यांनी आपलं करिअर आणि आपल्या लाईफमध्ये अबंडन्स, हॅपीनेस, सक्सेस, ग्रोथ आपण आणू शकतो. हा आपल्या ह्या चॅनलचा उद्देश आहे किंवा मिशन आहे. आणि हजारो लाखो लोकांना एक आपलं एक छोटंसं कंट्रीब्युशन नक्कीच करायचं हा चॅनलचा उद्देश आहे. तर जर एंटरटेनमेंट किंवा काही जोक्स किंवा काही वल्गर रील्स वगैरे जर तुम म्हणजे ह्या जर कोणाची म्हणजे जे काही अपेक्षा असेल तर आज, कारण की आज सोशल मीडियावरती ह्या सगळ्या गोष्टी भरपूर मोठ्या प्रमाणावरती अवेलेबल आहेत, तर ती तसं इथं आपल्या चॅनलवरती काही मिळणार नाही आहे. हा फक्त आपली self-growth, आपल्या फॅमिलीची ग्रोथ आणि आपल्या लाईफमध्ये आपण म्हणतो ना की जिंदगी ना मिले दुबारा, तर आपल्याला ह्या लाईफमध्ये एक चांगलं abundant life, happiness, enjoyment. Otherwise काल जसं मी तुम्हाला बोललो की मॅग्नेटाईज पीपल आणि डिमॅग्नेटाईज पीपल, तर कालचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर जरूर तो जाऊन पहा आणि तुम्हाला त्याच्यातून बऱ्याचशा गोष्टी समजतील. आपण सध्या हे power of your subconscious mind या पुस्तकाचं आपण रिव्ह्यू करतोय किंवा समजून घेतोय, शिकतोय. बऱ्याच वेळा आपल्याला पुस्तक वाचणं शक्य नाही होत किंवा बऱ्याच लोकांकडे ते पुस्तक नसतं, पण ह्या मी काय करतोय ह्याच्यातून ज्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या एक्सप्लेन करतोय, जे मी माझ्या लाईफमध्ये पण यूज करतोय आणि मला माझा त्याचा बेनिफिट खूप होतोय. आणि ह्याची आज समाजामध्ये खूप गरज आहे, कारण की लोक अक्षरशः एकटी पडायला लागलेली आहेत किंवा लोकांना फ्रस्ट्रेशन आणि डिप्रेशन हे आज अगदी यंग मुलांपासून, पूर्वी आपण कधी हे शब्द ऐकलेले नव्हते. आज लहान मुलं किंवा कॉलेजची मुलं मुलीसुद्धा आज म्हणतात की आम्ही डिप्रेशनमध्ये आहे, मी हे, तर ह्या गोष्टी आपल्याला नको आहेत. आपल्याला बरेचसे लोक आज भीती भीतीमध्ये आपलं लाईफ जगतायत.
पुढं काय होईल, कसं होईल त्याची भीती. तर भीतीपासून मुक्त व्हायचंय आणि आपल्याला आनंदी आणि एकदम छान मग आपल्याला लाईफ जगायचं आहे. तर आपल्याला हे सक्सेस प्रिन्सिपल्स आहेत मित्रांनो, ते आपल्याला शिकून घ्यायचे, समजून घ्यायचे. तर कालच्या व्हिडिओमध्ये पार्ट वन होता. ह्या ह्या चॅप ह्या बुकचा chapter one the treasure house within, कारण की तो चॅप्टर मोठा आहे तर त्याचा पण मी दोन पार्ट केलेत. कालचा पहिला पार्ट होता आणि आजचा दुसरा पार्ट आहे. तर कालच्या चॅप्टरमध्ये आपण समजून घेतलं होतं की कसं एक डिमॅग एक लोखंडाचा एक तुकडा त्याला जर आपण मॅग्नेट मॅग्नेटाईज केलं तर त्याच्यामध्ये इतकी ताकद येते की तो आपल्या वा म्हणजे समजा एक किलोचा लोखंडाचा तुकडा असला आणि त्याला जर मॅग्नेटिक आपण मॅग्नेटिक त्याच्यामध्ये जर आपण मॅग्नेटाईज केलं बेसिकली, तर तो त्याच्या व वजनाच्या बारा पट वजन उचलू शकतो. आता तोच लोखंडाचा तुकडा तर त्याला आपण डिमॅग्नेटाईज केलं म्हणजे त्याच्यातून मॅग्नेटिक शक्ती बाहेर काढली तर तो लोखंडाचा तुकडा जो बारा पट वजन जास्त उचलू शकत होता, आता तो साधा एक पंख सुद्धा नाही उचलू शकत किंवा एक छोटासा पेपरचा तुकडा पण उचलू शकत नाही. का? कारण की त्याच्यात ती शक्तीच नाही राहिली. अशाच प्रकारची दोन टाईपची लोक आपल्या आजूबाजूला आहेत. एक तर मॅग्नेटिक पर्सनॅलिटी किंवा मॅग्नेटाईज लोक, ज्यांच्यामध्ये प्रचंड ऑरा आहे, एनर्जी आहे, हॅपीनेस आहे, त्यांच्या आजूबाजूला आपण गेलो की आपल्यामध्ये पण तो ती गोष्ट आपल्यामध्ये पण येते. आणि ह्याच गोष्टी आपण या चॅनलमधून सगळ्या शिकणार आहोत की आपली पर्सनॅलिटी कशी डेव्हलप करायची आणि कसं मॅग्नेटिक लाईफ जगायचं. आणि क आणि दुसऱ्या टाईपची लोकं आहेत ती म्हणजे डिमॅग्नेटाईज लोकं, जे स्वतः पण डिप्रेसमध्ये, स्वतः पण फ्रस्ट्रेटमध्ये आहेत झालेले आहेत आणि ते दुसऱ्यांना पण फ्रस्ट्रेटमध्ये करायचा प्रयत्न करतात. तर त्यांच्या आपण आजूबाजूला गेलो की आपण पण फ्रस्ट्रेशनमध्ये येऊन जातो. आपल्याला पण असं वाटतं की म्हणजे world is coming to an end असं जसं काय आपल्याला असं वाटतं मित्रांनो. तर तर हे मॅग्नेटिक आणि डिमॅग्नेटाईज लोकांमधला फरक आपण समजून घेतला होता. तर आपण या व्हिडिओमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग समजणार की आपलं जे पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड आहे, जी देवाने जे सगळे सिक्रेट्स, हा सिक्रेट फॉर्म्युला जो आहे ना तो आपल्या आपल्या आतमध्ये दिले ना, आपण जगात हॅपीनेसला दुसरीकडे शोधतोय. हॅपीनेस इथूनच सुरुवात होणार आहे. हॅपीनेसची सुरुवात इथूनच होणार आहे, आपल्या आतूनच सुरुवात होणार आहे. बाहेरून कितीही गाडी घेतली नवीन तर आठ दिवस, पंधरा दिवस, महिनाभर आनंद होईल. एक आयफोन घेतला तर दोन दिवस आनंद होईल, पण नंतर परत त्या गोष्टी रुटीनमध्ये येऊन जातील. पण हॅप कंटिन्युअस आपल्याला आयुष्यभर हॅपीनेस नाही देणार त्या गोष्टी. जर आयुष्यभर आपल्याला हॅपी राहायचं असेल, एनर्जेटिक राहायचं असेल, मॅग्नेटाईज राहायचं असेल आणि आपल्याला अबंडंट लाईफ जगायचं असेल, हेल्थ, वेल्थ अँड हॅपीनेस. नुसतं वेल्थच नाही तर हेल्थ पण महत्त्वाची, वेल्थ पण महत्त्वाची, हॅपीनेस तर खूप महत्त्वाचं आहे. तर आपल्याला आपल्याला स्वतःला डेव्हलप करावं लागेल. तर ह्या पुस्तकामध्ये The conscious and subconscious mind चा फरक सांगितलेला आहे. कॉन्शियस माइंड जे जाणीवपूर्वक आपण करतो ती गोष्ट, आणि सबकॉन्शियस माइंड जी होत राहते, आपल्याला कळत पण नाही की हे चाललंय. फॉर एक्झाम्पल, मी हा समजा एक मार्कर उचलला किंवा पेन उचलला, तर हे मी जाणीवपूर्वक उचलला, किंवा हे जे मी आता व्हिडिओवरती तुमच्याशी बोलतोय हे मी जाणीवपूर्वक करतोय, ते माझ्या कॉन्शियस माइंडनी मी करतोय. पण आत्ता माझी डायजेस्टिव्ह सिस्टम काम करते किंवा माझ्या हार्टचं ब्रिदिंग चालू आहे, हे it is subconsciously होतं. हे सगळ्या गोष्टी ह्याच्यासाठी मला काही ध्यान तिकडे लक्ष द्यायची गरज नाही. It is all happening subconsciously. आपण गाडी चालवताना, शिकताना गाडी पहिले प्रत्येक गोष्ट ब्रेक क्लच दाबताना कॉन्शियसली करत असतो, पण नंतर आपण शंभर दोनशे किलोमीटर पण चालतो, आपल्याला कळत पण नाही की कधी रस्ता निघून गेला. That is subconsciously आपण ब्रेक दाबतोय, शंभर वेळा आपण ब्रेक दाबतो, क्लच दाबतो. That is happening subconsciously. तर तर लेखक म्हणतो, डॉक्टर जोसेफ मर्फी म्हणतात की आपण सगळं जे काय हॅपीनेस आहे ना, हे आपल्या वय संपत्ती म्हणजे किंवा भरपूर सक्सेस, यश, ह्या सगळ्या गोष्टीची सुरुवात होणार आहे आपल्या सबकॉन्शियस माइंडमधून. त्याची सुरुवातच इथून होणार आहे. आणि सबकॉन्शियस माइंड म्हणजे एखाद्या ह्याच्यासारखं आहे, एखाद्या बागेसारखं आहे, गार्डनसारखं आहे. एखादी गार्डन किंवा एखादी बाग आहे ना, that is subconscious mind. आणि आपण कोण आहोत, तर आपण माळी आहोत त्या बागेचे, आणि आपण बीज पेरणार आहोत. म्हणजे बीज म्हणजे काय, आपले थॉट्स. बिया म्हणजे काय, आपले थॉट्स. आपण आपले बिया तर पेरणार आहोत, थॉट्स पेरणार आहोत, आणि ते थॉट्स बिकम्स थिंग्स म्हणतात ना. तर आपण एक गार्डनर आहोत, म्हणजे माळी आहोत, आणि आपलं सबकॉन्शियस, आपलं मन जे आहे ना, ते मन आहे ते एक गार्डन आहे मित्रांनो. Thank you so much for your likes friends. जर तुम्ही बा चॅनलवरती आला असेल, लाईक करा व्हिडिओला, आणि तुम्हाला काय आवडलं ते जरूर कॉमेंटमध्ये लिहा. कुठल्या तुम्ही लाईव्ह जर आला असेल माझ्याबरोबर तर हॅ live L I V E पण लिहू शकता. तर you are planting seeds of thoughts. तुम्ही तुम्ही विचारांचे बिया पेरतायत. आपले विचार जे होणार आहेत ना मित्रांनो, तेच आपल्या लाईफमध्ये म्हणजे पुढं गोष्टी त्या आपल्या लाईफमध्ये घडणार आहेत. आपण त्या अट्रॅक्ट करतोय आपल्या लाईफमध्ये बाय थिंकिंग तेच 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 थॉट्स. तर as you sow in your subconscious mind, so shall you reap in your body and environment. तुमच्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडतायत किंवा आत्ता आत्ता ज्या घडतायत आपल्या आपल्या आजूबाजूला, का त्या त्याचं कारण आहे मागच्या दोन तीन वर्षापासून आपण ते विचार कायम करत होतो. त्या गोष्टी आज आत्ता आपल्या लाईफमध्ये घडतायत. आणि आत्ता ज्या गोष्टी आपण आपले थॉट्स आपल्या सबकॉन्शियसमध्ये माइंडमध्ये टाकतोय कंटिन्युअसली, आणि त्याच गोष्टी आपल्या पुढच्या लाईफमध्ये घडणार आहेत. जर आत्ता आपण चांगल्या बिया पेरायला सुरुवात केली तर आपल्या लाईफमध्ये चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होणार आहे. आणि जर आपले निगेटिव्ह थॉट्स असतील किंवा जे नकोय ते लोक आपल्याला त्या गोष्टीचं आपण सारखं बोलत असू तर आपण त्या गोष्टींना आपल्या लाईफमध्ये, निगेटिव्ह गोष्टींना आपल्या लाईफमध्ये आमंत्रण देतोय मित्रांनो. त्याच्यामुळं it is very very powerful. आता बरेचसे लोक म्हणतील की माझा ह्या गोष्टीवरती विश्वास नाहीये. एखादा माणूस म्हणेल की माझा गुरुत्वाकर्षण शक्तीवरती विश्वास नाहीये. तसं हे एक ही सगळी प्रिन्सिपल्स आहेत मित्रांनो, हे सगळी प्रिन्सिपल्स आहेत आणि तुम्ही प्रिन्सिपल बरोबर फाईट करू शकत नाही. एखाद्याने समजा मी म्हणलं की माझा गुरुत्वाकर्षण शक्तीवरती विश्वास नाहीये, तरी काय फरक नाही पडत, कारण की दहाव्या पंधराव्या मजल्यावरती जाऊन जर आपण जर तिथून खाली पडलो तर आपण आपण म्हणजे खालीच पडणार आहे भले, कारण की कुठलीही जड वस्तू खाली पडती, वरतून जर सोडली तर ती खाली पडणार आहे आणि नंतर आपण वरती जाऊ ती गोष्ट वेगळी आहे मित्रांनो, पण पहिले ते खालीच पडणार आहे. तर का? कारण की it is a principle. ही जर वस्तू मी सोडली इथं इथं सोडू, मुंबई, दिल्ली, कलकत्ता कुठे जाऊन सोडू, ही खाली पडणार आहे, because it is a principle. तसंच सबकॉन्शियस माइंडमध्ये जे आपलं चाललंय सर कंटिन्युअसली, ते आपण आपल्या लाईफमध्ये आमंत्रित करतोय. It is a principle. आणि जसं शेतकरी जमीन तयार करतो पहिल्यांदा पेरणीच्या अगोदर, तसंच आपण पण ह्या ही एक आपली सबकॉन्शियस माइंड म्हणजे एक जमीन आहे आणि त्याच्यामध्ये जे आपण बिया पेरतोय त्याच गोष्टी घडणार आहेत आणि त्या गोष्टी खूप जास्त प्रमाणात आपल्याला त्याचं उत्पन्न मिळणार आहे. तर begin now to sow thoughts of happiness, peace, abundance. आत्तापासून सुरुवात करायला पाहिजे. कुठल्या गोष्टींचा विचार करायला? हॅपीनेस, आनंद, थॉट्स, थॉट्स ऑफ पीस म्हणजे सक्सेस, अबंडन्स, या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. भले ते आत्ता नसतील आपल्या लाईफमध्ये तरी जाणीवपूर्वक प्रयत्न करायला पाहिजे. म्हणजे थॉटफुल म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपण काय करतोय. एक गोष्ट आहे की आपल्या अजाणतेपणे होती आणि दुसरी गोष्ट जे आपण जाणीवपूर्वक करतोय. तर ह्या गोष्टी जाणीवपूर्वक करायच्यात. राईट ॲक्शन्स, इव्हिल थॉट्सपासून लांब राहायचं, जे खराब थॉट्स आहेत त्याच्यापासून आपण लांब राहायचं. का? कारण की एक थॉटला जर आपण थोडीसा चान्स दिला आपल्या ह्याच्यामध्ये, जर आपण एंटरटेन केलं त्याला, तर तो आपल्या आजूबाजूला दहा निगेटिव्ह थॉट्स अजून आणतो. जसं कॅन्सर आहे, एक सेल डॅमेज झाली की ती अजून आजूबाजूच्या दहा सेल्सला, पेशींना डॅमेज करते. ते दहा पेशी अजून त्यांच्या आजूबाजूच्या दहा पेशींना डॅमेज करतात आणि मग तिथं कॅन्सर झाला आणि कॅन्सर वाढला आपण म्हणतो. तसंच ते थॉट्स आहे मित्रांनो. एक निगेटिव्ह थॉटला जर आपण एंटरटेन केलं आणि जर त्याला आपण जर आपल्या दिमागमध्ये वेळ दिला तर तो दहा थॉट्सला अजून आपण वाढवतोय बेसिकली त्याला.
तर continue to plant these wonderful seeds of thoughts. हे जे चांगले चांगले विचार आहेत ना, ह्यांना पेरणी कंटिन्युअसली करत राहायचंय मित्रांनो, ह्याची पेरणी करत राहायचंय. दोन चॉईस आहे आपल्याकडे, एक तर निगेटिव्ह थॉट्सला जागा द्यायची किंवा निगेटिव्ह थॉट आला तर कॅन्सल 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 म्हणायचं आणि लगेच चांगले थॉट्सचा विचार करायचा. निगेटिव्ह सो विचार करणं खूप सोपं आहे, it is very easy, habitual आहे आपल्याला निगेटिव्ह विचार करणं. पण जाणीवपूर्वक प्रयत्न करायचा आहे की पॉझिटिव्ह थॉट्सचा विचार करायचा आहे, पॉझिटिव्ह, because negative खूप सोपं आहे विचार करणं, पण आपल्याला पॉझिटिव्ह हे जाणीवपूर्वक करावं लागेल, प्रयत्न करावे लागतील. आणि जसं मी तुम्हाला म्हणलं की हे माइंड आपलं जे आहे ते एखाद्या बागेसारखं आहे आणि आपण त्या बागेचे माळी आहोत. आजच्या व्हिडिओचं टायटल पण हेच आहे मित्रांनो, की आपलं मन हे एक बागेसारखं आहे आणि आपण त्या बागेचे माळी आहोत. आणि आपले जे थॉट्स आहेत त्या बिया आपण पेरतोय आपल्या ह्या बागेमध्ये, आणि आपण जे उगवणार आहे ते आपण कशा प्रकारच्या बिया पेरतोय त्याच्यावरती सगळं अवलंबून आहे. आपण जर चांगले बिया पेरले असतील तर चांगली फळं आणि चांगली फुलं येतील, पण जर आपण विषारी बिया पेरले असतील तर विषारी थॉट्स आणि विषारीच मग ॲक्शन्स पण तशाच होणार आहेत. कॉज अँड इफेक्ट म्हणतो ना आपण, जे आपण म्हणजे आतमध्ये टाकतोय तेच बाहेर येणार आहे. What is within is without, म्हणजे world world within creates the world without. World within, तुमच्या आतमध्ये काय चाललंय त्या प्रकारचंच आपण अनुभवणारे बाहेर. मे बी आज दोन चार महिने सहा महिने जे आपण विचार करतोय ते सहा महिन्यानंतर आपण त्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये अनुभवणार आहे. जर आपल्याला जर वाईट नको अनुभवायचं, चांगल्या गोष्टी अनुभवायच्यात, हॅपीनेस, सक्सेस, अबंडन्स अँड पैसा आणि समृद्धी, समृद्ध जीवन जगायचं, एन्जॉय करायचं लाईफ, ट्रॅव्हल करायचं, दुनिया बघायची, जर हे सगळं करायचं असेल तर ते थॉट्स आत्तापासून आपल्या दिमागमध्ये जायला पाहिजेत मित्रांनो, आणि ते कंटिन्युअसली आपण त्याच्यामध्ये राहणं अतिशय गरजेचं आहे. If you want to change external condition you must change the cause. जर बाहेरच्या गोष्टी तुम्हाला पटत नसतील, ज्या घरामध्ये आपण राहतोय ते जर आवडत नसेल, किंवा जो फोन आपल्याकडे आहे तो आवडत नसेल, किंवा ज्या काही गोष्टी आहेत आपल्या लाईफमध्ये त्या गोष्टी आवडत नसतील, तर आपल्याला त्याचा कॉज जो आहे, जे कारण काय, त्याच्या मुळाशी रूट कॉजवरती काम करावं लागेल. आणि रूट कॉज आहे की आपली थिंकिंग बदलावी लागेल पहिली. Remove the discord, confusion, lack, limitation from your life. बरेचसे लोक बिलीफ सिस्टम झालेली आहे की हे ऐसा ही चलेगा, असंच चालायचं, चल रहा है, कट रही है जिंदगी.
तर मित्रांनो, तसा थॉट्सला पहिलं लांब करायला पाहिजे and best of the best, I deserve the best. पहिलं स्पोकन वर्ड आपण चांगलं करायला पाहिजे. आपल्या तोंडातून जे शब्द बाहेर पडणार आहेत ते आपण ऐकतोय, आपले थॉट्स आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जात आहेत आणि ते घट्ट होत आहेत तिथं, आणि नंतर त्याच गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडायला सुरुवात होत आहेत. म्हणजे हे एक चक्र आहे आणि सगळ्यात सुरुवात इथून होती. तर आपल्याला काय बोलायचं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे की आपण काय बोलतोय. तर ह्या ज्या लिम सेल्फ लिमिटिंग बिलीफ्स आहेत, कोणी दुसऱ्याने जर आपल्याला सांगितलं तू नाही करू शकत, तर तो विचार लगेच सोडून द्यायचा. पण जर सगळ्यात वाईट काय आहे की आपणच आपल्याला म्हणायचं की मी नाही करू शकत हे, हे सगळ्यात वाईट आहे मित्रांनो, हे सगळ्यात वाईट आहे आणि त्याच्यापासून लांब राहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर that cause is the way your subconscious the thoughts and images you encourage in your mind. आपण फक्त थॉट्सच नाही करत, तर आपण ती चित्र पण बघत असतो आणि ते तर अजून डेंजर आहे की ॲक्च्युली आपण ते चित्र पण बघत असतो की निगेटिव्ह होतानाची. तर आपण फक्त थॉट्सच नाही तर ते चित्र, तर त्याच्याने तर ते अजून जास्त फास्ट होणार आहे त्या गोष्टी. म्हणून आपण व्हिज्युलाइज करताना किंवा व्हिज आपण म्हणतो ना व्हिज्युलाइज करायचं, तर ते व्हिज्युलाइज करताना सुद्धा त्याच गोष्टींची व्हिज्युलाइज करायचं आणि अफर्मेशन पण बोलताना सुद्धा त्याच गोष्टी बोलायच्या ज्या आपल्याला आपल्या लाईफमध्ये पाहिजेत, कारण की त्याच गोष्टी आपल्या लाईफमध्ये होणार आहेत मित्रांनो. आज जसं आपण आहोत ते आपल्याला मागच्या पाच वर्षापूर्वी आपल्याला असं व्हायचं होतं, म्हणून आपण आज आपण असे आहोत. भले ही गोष्ट आपल्याला पटो अगर नाही पटो, पण ही सच्चाई आहे. जर आजची परिस्थिती आपल्याला पटत नसेल, आवडत नसेल, आज आपण जिथं आहोत ती जर बदलायची असेल आपल्याला, तर आजपासून इथून इमिजिएटली सुरुवात करावी लागेल. स्पोकन वर्ड्स म्हणजे आपण काय बोलतोय आणि आपण काय पाहतोय आपल्या, म्हणजे आपण म्हणतो ना माइंडच्या पडद्यावरती, व्हिज्युलायझेशनवरती काय पाहतोय आपण, काय इमॅजिन करतोय, त्या गोष्टी चेंज करणं फार फार महत्त्वाचं आहे. वेन रायटर म्हणतो, when your conscious mind is full of fear, worry, anxiety, the negative emotions this create in your subconscious mind. तर आपल्या माइंडमध्ये जर फिअर असेल, आज हजारो करोडो लोक फिअरफुल लाईफ जगतायत, करोडो लोक, भीती वाटते त्यांना पुढचं कसं होईल, काय होईल, आणि त्या गोष्टी त्या लोक म्हणजे जगतायत लाईफ तसं. अनसर्टन्टी, त्याची भीती वाटते लोकांना, की अनिश्चितता म्हणतो ना आपण, त्याची भीती वाटते लोकांना, काळजी वाटते, भीती वाटते, अँझायटी, डिप्रेशन, फ्रस्ट्रेशन, फिअरफुलनेस आणि ह्याच्यापासून आणि पॅनिक, डिस्पेअर, ह्या गोष्टी.
मित्रांनो, ह्याच्यापासून जर आपल्याला लाईफ राहायचं असेल तर you can speak affirmatively and with a deep sense of authority to the irrational emotion generated in your deeper mind. Be still, be quiet, I am in control. स्वतःला म्हणायला सुरुवात करा की I am in control, मी कंट्रोलमध्ये, माझं माइंड नाही. जर आपलं माइंड आपल्याला कंट्रोल करत असेल ना मित्रांनो, तर मग फार अवघड परिस्थिती आहे. आपण मनाला कंट्रोल करायला पाहिजे. जर मनाने आपल्याला कंट्रोल केलं तर खूप अवघड आहे. आपण आपल्या मनाला, माइंडला कंट्रोल करणं अतिशय गरजेचं आहे. So if you repeatedly say to yourself I cannot afford it. बरेचसे लोक म्हणत असतात, अरे महागाई खूप वाढली आहे, खूप वाढली आहे महागाई. आपण आपल्या ब्रेनला सांगतोय की मला हे गोष्ट परवडणार नाही, म्हणून चुकूनही महागाई प-, वाढलेली नाही, आपल्याकडे पैसे कमी आहेत. तर कॉज काय की पैसे कमी आहेत का, तर आपल्याला पैसे कम वाढवणं, आपलं अर्निंग वाढवणं हे महत्त्वाचं आहे. तर वस्तू महाग नाही झालेली, आपल्याकडे पैसे कमी आहेत, तर ते प-, आपल्याला पैसे अर्निंग वाढवणं, आपलं आपले स्किल डेव्हलप करणं, आपली पर्सनॅलिटी डेव्हलप करणं, आपले स्किल शार्पन करणं हे महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, तेच कारण आहे हा माझं चॅनल चालू करण्याचं, आणि खास करून मराठीमधून. माझा एक चॅनेल आहे YogeshShahLifeCoach हिंदीमध्ये, पण मी मुद्दाम मराठीमधून पण हा दुसरा चॅनेल वरती येऊन आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या हजारो पुस्तकांचे रिव्ह्यू करणारे आपण, पीपल स्किल्स, लाईफ स्किल्स, पर लोकां आपल्याला मोठं व्हायचं असेल तर लोकांशी स कम्युनिकेशन स्किल्स, leadership skills, अशा सगळ्या गोष्टी आपण या चॅनलवरती शिकणार आहोत. तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला पण प्रेस करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कंजूसी करू नका, तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तुमच्या कॉमेंट्स मला खूप इन्स्पायर करतील. तुम्ही कॉमेंट केलं किंवा नाही केलं, मी व्हिडिओ तर बनवणारच आहे. नंतर तुम्ही चांगले काही काही कॉमेंट्स, तुम्हाला जर आवडलं असेल काही किंवा काय आवडलं असेल एखादी गोष्ट, एखादं वाक्य, किंवा किंवा तुम्हाला मला काही सजेस्ट करायचं असेल की बाबा ह्याच्यावरती व्हिडिओ बनवा, या विषयावरती व्हिडिओ बनवा, तर जरूर कॉमेंट्समध्ये ते मला लिहा. मी जरूर तसे व्हिडिओ बनवल, ते व्हिडिओ बनवल. तर मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये असं म्हणण्यापेक्षा की I cannot afford that car असं म्हणू नका. असं म्हणायला सुरुवात करा की ती गाडी मी घेणार आहे. तर चित्र आपल्यासमोर चिटकवा, जाऊन कोटेशन घेऊन या. जर दुसरे लोक ती गाडी घेऊ शकतात तर आपणही घेऊ शकतो, प्रोव्हायडेड त्यांनी त्यांचे स्किल डेव्हलप केले, त्यांनी मेहनत घेतली, त्यांनी कष्ट केले. ते जर आपण केलं तर आपल्यालाही त्या गोष्टी मिळू शकतात.
तर फायनली आजच्या व्हिडिओमध्ये आपण थांबूयात. फक्त काही गोष्टी ज्या रिमेंबर करायच्यात, लक्षात ठेवायच्यात. The treasure house is within you. आपल्या आतमध्येच खजाना देवाने दिलेला आहे. Look within for the answers to your heart's desires. आपल्या जे आपल्याला आपल्याला जे पाहिजे ते सगळं आपल्या आतमध्ये आहे आणि इथूनच ते आपण आपल्या लाईफमध्ये ते मिळणार आहे. Your subconscious has all the solutions to your problem. तुमच्या प्रॉब्लेमचे सगळं सोल्युशन तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये. रात्री झोपताना जर फक्त तुमच्या सबकॉन्शियस माइंडला जर सांगितलं तुम्ही की यार मला ह्या प्रॉब्लेमचं उत्तर मिळत नाही आहे, हा प्रॉब्लेम मी फेस करतोय माझ्या लाईफमध्ये, हा प्रॉब्लेम आहे मला, ह्याचं उत्तर काय, ह्याला काय करू मी, तर मित्रांनो पुढच्या एक दोन तीन दिवसात, चार दिवसात कधी पण तुम्हाला अचानक असं काहीतरी तुम्हाला क्लिक होईल, अरे असं होऊ शकतं, असं करू शकतो, मी त्याला भेटू शकतो किंवा मी इथं जाऊ शकतो, मला इथं आन्सर मिळेल, मी त्याला विचारतो किंवा तो राईट माणूस आहे किंवा ह्या पुस्तकात मला ह्याचा आन्सर, काही पण होऊ शकतं, पण त्याचं तुम्हाला आन्सर तुमच्या सबकॉन्शियस माइंडमधून एकदम स्ट्राईक होईल. That is the power of subconscious mind. Eureka eureka म्हणून तो शास्त्रज्ञ जो पळाला होता, नेकेड पळाला होता, कारण की त्याला बाथरूममध्ये क्लिक झालं, अरे ह्याचं उत्तर त्याला क्लिक झालं होतं. That is the power of subconscious mind. त्या सायंटिस्टचं नाव मला आठवत नाही आता, तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही जरूर कॉमेंटमध्ये त्या सायंटिस्टचं नाव लिहा. पण आज असं युरेका युरेका म्हणजे त्याला इतका आनंद झाला की अरे हा, कारण that is the power of subconscious. आणि हे जे सगळे सिक्रेट्स होते, हे सिक्रेट सबकॉन्शियस माइंडची पॉवर या सायंटिस्ट लोकांना, ह्या सगळ्या ग्रेट ग्रेट लोकांना माहिती होती आणि त्यांनी त्या पॉवरचा वापर करूनच ते मोठे झाले, ग्रेट झाले. आणि मित्रांनो तीच पॉवर आपल्याला पण देवाने दिली आहे, प्रोव्हाइडेड आपण जर यूज केली तर आपल्याही लाईफमध्ये अबंडन्स येईल. तर ह्या चॅनलचा उद्देश तोच आहे की इथं कुठल्याही फालतूचं एंटरटेनमेंट किंवा किंवा काही जोक्स किंवा काही करण्यासाठी नाही, तर आपल्या लाईफमध्ये अबंडन्स, हॅपीनेस आणि पीस आणि वेल्थ, वेलनेस आणि हेल्थ आणि वेल्थ अँड सिक ह्या सगळ्या गोष्टी कशा येतील आणि त्याच्यासाठी लागणारे life skills, people skills, soft skills, personality development, career guidance ह्या सगळ्या गोष्टी आपण या चॅनलवरती पाहणार आहोत. तर मित्रांनो I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आजचा आवडला असेल. लास्टचं एक वाक्य सांगतो आणि आज आपण इथं थांबू. Change your thoughts and you change your destiny. You can change your destiny. Writer म्हणतो, डॉक्टर जोसेफ मर्फी म्हणतात की तुमचे विचार बदला आणि तुमची डेस्टिनी बदलेल. तुमचे विचार बदला आणि तुमच्या लाईफमध्ये येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या पाहिजेत त्या मिळायला सुरुवात होतील, पण तुम्ही पहिले सुरुवात करा तुमच्या विचारांपासून. I hope की तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून काही व्हॅल्यू ॲड झाली असेल तुमच्या लाईफमध्ये. तर जरूर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा तुम्ही नवीन असाल तर, आणि बेल आयकन पण प्रेस करा. आणि मित्रांनो मी पार्ट वन जो आहे, जो ह्या ट्रेजर हाऊस विदिनचा किंवा पार्ट वनची लिंक पण मी तुम्हाला इथं देणार आहे. इथं तुम्ही याची लिंक पाहाल, तो पार्ट वन पण तुम्ही जरूर पहा, तुम्हाला तो पण खूप आवडेल. त्याच्यातून पण बऱ्याच गोष्टी तुम्हाला व्हॅल्यू ॲड होतील. तर thank you friends so much for coming live with me. Live तुम्ही आल्याबद्दल thank you so much आणि thank you for your likes and comments in advance. Thank you आणि परत लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much मित्रांनो.